सगळं जग पुढे जातंय आणि आपण तिथेच आहोत असं फील होतंय का? आयुष्यात काहीच मनासारखं होत नाहीये का? आयुष्यात सतत stagnanant फील होतंय का? खूप काही करायचंय, खूप काही बदलायचंय, पण काहीच होत नाहीये का? एखादी गोष्ट मनापासून हवी आहे पण ती मिळतच नाहीये म्हणून तुमचं मानसिक स्थैर्य ढासाळलं आहे का? जर तुम्ही लाईफच्या अशा फेजमध्ये अडकला असाल तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. या फेजमधून बाहेर कसं पडायचं त्यासाठी नेमकी लाईफची कुठली थिअरी समजून घ्यायची हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. साधारण 1.5-2 वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. मी एक लिलीचं रोप आणलं होतं, पण काही केल्या त्या रोपाला फुलंच येत नव्हती. पण त्या मानाने इतर जी झाडं होती म्हणजे कन्हेर, गुलाब, ॲडेनियम, मोगरा ह्या सगळ्यांना भरभरून फुलं यायची, पण लिलीला अजून एकही फुल आलं नव्हतं. घरचे सगळे विचारायचे, अगं त्या लिलीला फुल कधी येईल? आणि मी एकच सांगायचे, येईल, नक्की येईल, पण थोडासा वेळ लागेल. आणि मग तब्बल 1.5 वर्षानंतर लिलीला पहिलं फुल आलं. खूपच सुंदर आणि आकर्षक होतं ते, म्हणून मला खूप आनंद झाला. मग दुसरं फुल आलं, मग तिसरं फुल, मग चौथं फुल, आणि बघता बघता लिलीवर फुलांचा वर्षावच झाला. लिली अशी फुलांनी लखडून गेली. लिलीची फुलं खूपच सुंदर, आकर्षक आणि देखणी होती. त्यामुळे सहजच सगळ्यांचं लक्ष वेधलं जायचं आणि सगळ्यांना ते बघून खूप आनंद व्हायचा. त्या मानाने इतर झाडांची जी फुलं होती ती एका दिवसात उमलायची आणि सुकून गळूनही जायची. पण लिलीचं तसं नव्हतं. 8 दिवस होऊन गेले तरी सुद्धा लिलीचं फूल अगदी टवटवीत होतं. त्याच्यातून मला आयुष्याची एक खूप महत्वाची गोष्ट कळली. जे जितक्या लवकर मिळतं ते तितक्याच लवकर संपतही. त्यामुळे आयुष्याची ग्रोथ ही कायम लिलीच्या फुलांसारखी असावी. उशिरा मिळाली तरी शेवटपर्यंत दीर्घकाळ टिकणारी असावी. ही झाली लाईफच्या थेअरीमधील पहिली महत्वाची गोष्ट. आणखी काही महत्वाच्या गोष्टी आहेत ज्या आपण जाणून घेतल्या पाहिजेत. लिलीचं फूल दिसायला कितीही सुंदर आणि आकर्षक असलं तरी लिलीच्या फुलाला कधी देवावर वाहिलं जात नाही. कण्हेरीची फुलं दिसायला खूप सुंदर आणि गुलाबी असतात, पण त्यांच्या प्रेमात पडावं असा विशेष वास त्यांना असत नाही. गुलाबाची फुलं खूपच आकर्षक, सुंदर आणि त्यांचा वासही तितकाच मनमोहक असतो, पण त्याच्या भोवती काट्यांचं कुंपण असतं. तगर कुठेही आणि कितीही प्रमाणात उगवतो, उमलतो आणि म्हणूनच त्याच्या फुलांना बाजारात भाव मिळत नाही. जास्वंदीची फुलं खूपच सुंदर आणि आकर्षक असतात, त्यामुळे देवावर वाहण्यासाठी सर्वात आधी त्यांनाच तोडलं जातं. त्यांची फुलं उमलण्याआधीच त्यांच्या कळ्याच जास्त प्रमाणात खुडल्या जातात. थोडक्यात काय तर प्रत्येक झाडाचं आणि फुलाचं अस्तित्व आणि महत्त्व वेगवेगळं असतं.
कुठलंही फूल सर्वात जास्त सुंदर किंवा अगदी परफेक्ट असं काहीच नसतं. प्रत्येक फूल हे एकमेकांपेक्षा वेगळं असतं. प्रत्येक फुलाचा उगवण्याचा हेतू वेगवेगळा असतो. त्या प्रत्येक फुलाचं ध्येय वेगळं असतं, कर्तव्य वेगळं असतं. थोडक्यात प्रत्येक फुलाची एक वेगळी गोष्ट असते, अगदी आपल्यासारखीच. म्हणून त्यात तुलना करण्याची गरजच नाही. प्रत्येकाने आपलं वेगळेपण स्वतः ऍक्सेप्ट करायला शिकलं पाहिजे फुलांप्रमाणे. आणि हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे की कित्येक झाडं अशी आहेत की त्यांना फुलं येतच नाहीत, तरी सुद्धा उगवणं आणि बहरणं ती सोडत नाहीत. कारण त्यांना माहितीये उगवणं आणि बहरणं हा निसर्गाने त्यांना दिलेला एक धर्म आहे आणि आपला धर्म, आपलं कर्तव्य ते अगदी निमूटपणे आनंदाने पाळत असतात. कारण त्यांना माहितीये निसर्गाने आपली निर्मिती एका विशिष्ट हेतूसाठी केलेली आहे. आपलं अस्तित्व ही या निसर्ग चक्राची गरज आहे. परिस्थिती प्रतिकूल असो किंवा अनुकूल, आपण आपलं बहरत राहायचं, मग काहीही कारण असू देत. एखाद्या खडकाळ माळरानावर एखाद्या वाटसरूला क्षणभर सावली देण्यासाठी बहरणं असेल किंवा पक्ष्यांना, प्राण्यांना आपल्या अंगा खांद्यावर खेळवण्यासाठी असेल, एखाद्या व्यक्तीला सौंदर्याची अनुभूती देण्यासाठी असेल किंवा जगापासून दुर्लक्षित राहून निसर्गाचा समतोल राखण्यासाठी बहरणं असेल, आपण आपलं बहरत राहायचं, उमलत राहायचं. तुम्ही आयुष्याच्या कुठल्याही फेजमध्ये असाल, कायम लक्षात ठेवा, इतर कुठल्याही गोष्टीपेक्षा तुम्ही जिवंत असणं हे सगळ्यात जास्त गरजेचं आहे. तुम्ही लवकर यशस्वी व्हा किंवा उशिरा यशस्वी व्हा, लाईफमध्ये ड्रॉबॅक्स आणि सेटबॅक्स असणारच आहेत. एखादी इच्छित गोष्ट साध्य होत नसेल, जगाने ठरवलेल्या यशाच्या व्याख्येतील एखादी गोष्ट तुमच्याकडे नसेल तर काही फरक पडत नाही, कारण तुमचं असणं हे जास्त महत्वाचं आहे. तुमच्या असण्याने कुणाच्या तरी आयुष्याला अर्थ असू शकतो. म्हणूनच आजूबाजूचे लोक, परिस्थिती कशीही असू द्यात, आपला उगवण्याचा आणि बहरण्याचा नियम कधीच मोडू नका. एखाद्या खडकाळ माळरानात परिस्थितीवर मात करून उगवणाऱ्या त्या झाडाप्रमाणे जिद्द बाळगा आणि तसंच बहरा. आपलं life पर्पज शोधा. आपण कोण आहोत, आपल्यात इतरांपेक्षा वेगळं काय आहे, आपल्याला आयुष्याकडून काय हवंय, या प्रश्नांची उत्तरं शोधा. स्वतःचा शोध घ्या, स्वतःला ओळखायला शिका आणि त्या दिशेने सतत काम करत राहा, त्या दिशेने चालत राहा. आपल्या असण्याचा आणि वेगळेपणाचा आनंद घेत जगा. या प्रोसेसमधून तुम्हाला जे काही शिकायला मिळेल ते अपेक्षेपेक्षा खूप सुंदर असेल आणि कायमस्वरूपी तुमच्या सोबत राहणार असेल. यामुळे तुम्हाला तुमची स्वतःची वेगळी वाट गवसली की मग तो प्रवास तुम्हाला आनंददायी वाटेल आणि मग तुम्हाला तुमच्या प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीमध्ये समाधान सापडेल. मग तुम्हाला उदास, बोर किंवा stagnanant अजिबात वाटणार नाही. कायम लक्षात ठेवा, धावणारा ससा हारला होता आणि सावकाश चालणारा कासव रेस जिंकला होता. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल. वाटला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.